रामकृष्ण हरी, स्वागत आहे आपलं Pratikshas Recipeमध्ये. आज आपण करणार आहोत हेल्दी असा पालक पनीर राईस. बघा, पालेभाजी आहे, पालक तर पालेभाजी आहे आणि पनीरमध्ये देखील खूप प्रोटीन असते, त्यामुळे हे हेल्दी रेसिपी आहे. इथे मी हे साहित्य काढलेलं आहे, हे आपल्या पनीर राईससाठी लागणारे हे साहित्य. आता बघा, मी पालक व्यवस्थित असा बारीक कट करून घेते, जेणेकरून तो व्यवस्थित आपली त्याची पेस्ट होईल. आता हा पालक मी बारीक करून घेतला आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये भरला. त्यामध्ये आपण पाणी ओतणार आहोत. पाणी नाही ओतलं तर तो पालक आपला बारीक होत नाही आहे, त्याची पेस्ट व्यवस्थित होत नाही. बघा, पाणी ओतल्यामुळे इथे व्यवस्थित अशी पेस्ट तयार झालेली आहे. इथे मी लसूण आणि अद्रक व्यवस्थित असं बारीक करून घेतलं. हे राहिलं होतं आपलं पनीर. पनीर देखील मी त्याचे क्यूब करून घेतलेले आहेत, जेणेकरून भातामध्ये ते तुटलं जाणार नाही आहे आणि ते व्यवस्थित असं अखंड असं राहील. आता एका कुकरमध्ये मी तेल ओतलेलं आहे. ते गरम झाल्यानंतर मी हा जो आपण मसाला काढला होता, लवंग, दालचिनी, मिरे आणि विलायची, हे प्रथम मी त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर हे टाकलेलं आहे. इथे मी टाकलेले आहे जिरे आणि मोहरी. हे बघा, व्यवस्थित असं आपण भाजून घ्यायचं, त्याची व्यवस्थित अशी आपल्या भातामध्ये टेस्ट येते. बघा, छान भाजल्यानंतर त्यामध्ये टाकलेलं आहे मी पनीर. हे पनीर देखील आपण त्या तेलामध्ये व्यवस्थित असं भाजून घेणार आहोत. बघा, असं चारही बाजूनी हलवून आपण हे पनीर भाजून घेत आहोत. मग हे व्यवस्थित भाजल्यानंतर हा मी तांदूळ धुवून घेतलेला आहे, तो मी यामध्ये टाकत आहे. तर हे देखील त्यामध्ये थोडंसं पाणी राहिलेलं असतं तांदूळ धुताना, ते आपण व्यवस्थित असं हलवल्यानंतर ते पाणी आटलं जातं आणि व्यवस्थित असा आपला तांदूळ तेलामध्ये परतला जातो. इथे मी टाकलेली आहे हळद, हे आहे आपली लाल मिरची पावडर, हे बेडगी मिरची पावडर आहे, तुम्ही इथे हिरवी मिरची देखील वापरू शकता. आणि हे आपली धने पावडर. हे आता सर्व मसाले मी टाकून घेतलेले आहेत, यामध्ये अदर कुठलाही मसाला वापरलेला नाही आहे मी. हे व्यवस्थित असे हे मसाले आता आपण भाजून घेणार आहोत. इथे बघा, आपल्या तांदळातील पाणी देखील पूर्णपणे आटलेलं आहे, त्यामुळे हे मसाले व्यवस्थित असे भाजले जातात.
बघा आपल्या भाताच्या भातामध्ये टाकलेल्या मसाल्यामुळे कलर देखील छान आलेला आहे. हा आहे आपली ही आहे आपली पालकाची प्युरी तयार केलेली हो होती आपण पेस्ट, ती ओ देखील मी यामध्ये ओतलेली आहे. ही लास्टला का ओतली, कारण पालकाचा जो कलर आहे तो आहे असा राहण्यासाठी मी हे पालकाची जी पेस्ट केलेली होती ती लास्टला टाकलेली आहे. बघा हे व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे. हे पाणी पुरेसं नव्हतं म्हणून नंतर मी एक अर्धा ग्लास पाणी ओतलेलं आहे. पाणी जास्त टाकायचं नाही आहे, कारण पनीरमध्ये देखील मॉइश्चर असतं आणि आपण पालकाची देखील पेस्ट करून टाकलेली आहे, त्यामुळे शक्य असेल तेवढं कमी पाण्यात हा भात शिजवून घ्यायचा. इथे मी टाकलेलं आहे चवीनुसार मीठ. हे बघा आता आपण या पालक पनीर राईसची एक उकळी काढून घेतली आणि मी वरून अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकलेली आहे. हे मी तेलामध्ये भाजलेलं नाही आहे, कारण हे जे आहे त्याची वरून टाकल्यानंतर त्याची आहे अशी टेस्ट आपल्याला भातामध्ये लागते. आता हे मी एक तीन शिट्ट्या काढून घेतल्या आणि कुकर ओपन करून तुम्हाला दाखवते. हे बघा छान असा आपला राईस देखील शिजलेला आहे आणि वरून आपण अद्रक आणि लसणाची पेस्ट टाकल्यामुळे त्याचा स्मेल देखील खूप छान येतो. तेलात भाजल्यामुळे त्याचा स्मेल जातो बऱ्यापैकी, परंतु कच्चा टाकल्यामुळे खूप छान त्याचा सुगंध येतो आणि त्याची चव देखील लागते. आता हे एका मी बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि मी ज्या प्रकारे कान अद्रक आणि लसणाची पेस्ट टाकली तशाच प्रकारे तुम्ही नक्की टाकून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.